नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण सोपी, सुंदर आणि झटपट होणारी तसेच कमी दोन तीन कलर वापरलेली रांगोळी पाहणार आहोत. तर या ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि ही आजची रांगोळी अगदी सोपी, सुंदर आणि पटकन होणारी आहे, काहीसुद्धा अवघड नाही. यात जास्त डोकं लावायची सुद्धा गरज नाही. काही रेषा आणि टिंबांच्या मदतीने ही रांगोळी आपण काढलेली आहे. तसेच थोडेसे गोल कलर वापरलेले आहेत आणि ही रांगोळी आपण तयार केलेली आहे. तर आपला व्हिडिओ हा दररोज एक पंचावन्नला अपलोड होत असतो. थोडंसं पुढे मागेही होईल कधी, परंतु हा टाईम आपला ठरलेला आहे. तर या वेळेला तुम्ही जरूर आपल्या चॅनलला भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन नसेल मिळाले तरी तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळीचे व्हिडिओ पाहत जा आणि दररोज नवनवीन रांगोळ्या काढा आणि रोज नवनवीन रांगोळ्या शिका, जेणेकरून तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. आणि ह्या रांगोळ्या तुळशीपुढे, दारापुढे, अंगणात खूप प्रस मन प्रसन्न करणाऱ्या दिसतात. दररोज नवनवीन आणि सोप्या तसेच सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणाऱ्या अशा छोट्या रांगोळ्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकदा या चॅनलवरती विजिट व्हिडिओला भेट द्या, जेथे तुम्हाला सर्व छान छान रांगोळ्या पाहायला भेटतील. तरी तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर ही आज आपली Kojagiri Special Rangoli आहे. तर मी या प्रकारे पहिल्यांदा सुरुवातीला निळा कलर टाकून घेतलेला आहे. त्याच्या बाजूने थोडंसं झाड काढून घेतलेलं आहे, एक नारळाचं असल्यासारखं काढून घेतलेलं आहे आणि बाजूने फक्त पांढरा थेंब टाकून त्या निळ्या कलरवरती असं दर्शवलं आहे. चंद्र आहे हा आपला आणि बाजूला थोडेसे दोन पेले दुधाचे आहेत असं आपण दाखवून दिलेलं आहे आणि थोड्याशा व्हाईट कलरने चांदण्याचा आकार दर्शवला आहे. तर पहा, ही आपली रांगोळी किती सुंदर आणि छान अशी झटपट तयार झालेली आहे. कोणीही सहज काढू शकेल अशी आपली ही रांगोळी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या रांगोळ्या आपली रांगोळी ही काढून झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही या रांगोळी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी पुढील भागात भेटूया. तोपर्यंत रांगोळी ट्राय ट्राय करत राहा आणि आवडल्यावर लाईक शेअर नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.